चला, गुड इव्हनिंग. शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा विरांश, बघा तुम्हाला हे विरांशला आणलेलं आहे माझ्या घरी. हे बघा विरांश कशा मोठी मोठी चप्पल घालून चालतो बघा, कसा करामती आहे की नाही आमचा विरांश बघा, किती किती करामती आहे, किती करामती बघा, किती करामती विरांश बघा, बघा कशा आहे.
असुरांना नाहीसं करून मनुष्यालाच कोणीतरी आव्हान दिलं. ज्या कोणी हे धाडस केलंय त्याला त्याच्या कर्माची फळं मिळणारच.
आता आता थांब, लागेल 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 सोना.
त्याला त्याची किंमत मोजावी लागेल.
आणि ती घरात घालायची चप्पल आहे.
मनुष्य त्याला सोडणार नाही.
तर विरांश बघा कसं करतो त्या चपलीला. चला चला चला, आबा येणार आहेत. माझ्या पायात नको घालू, <laughs> माझ्या पायात नको घालू. हे बघा संध्याकाळचे रात्रीचे संध्याकाळचे वाजलेले सात आणि आता मी इकडे पावभाजी करणार आहे, रसिकाला पण देणार आहे. तर हे हे गेलेत पावभाजीचे सामान आणायला, म्हणजे भाजी करायची. तर हे बघा मला विरांसाठी असं यावं लागतं. विरांश इतका थांब थांब, हळूहळू हळू, अरे थांब रे, लागेल ग, आणि लागतं ग गुडघ्याला ना. खूप करामती, खूप खूप अजिबात आहे का जीवाला शांतता. ते डोळ्यात गेले ना विरांशा. हे बघा तो काय करतो बघा, अमृतांजन. अरे वीरा, अरे विरांशा पडशील, पड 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 पड, डोक्यात पडेल ती रॉड. बघितलं का किती करामती आहे विरांश. हे बघा, हे बघा कुठे, हे बघा इकडं. हाय कर, हाय कर सगळ्यांना, सगळ्यांना हाय कर, मी किती त्रास देतो म्हणून. हाय कर, हाय कर, हाय कर, इकडे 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 बघून हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. अरे कर ना तू सगळ्यांना हाय कर, कर. हां सांग सांग मी खूप त्रास देतो म्हणून सांग.
हाय, खूप छान देतो.
हां तरी मी क त्रास देणारच म्हणून, देणारच मी.
नाही मी देणार.
हां पण मम्माला सॉरी म्हणणार नाही आहे. बघा मी आता ह्याला घेतले कडेवर.
औषध औषध औषध.
आणि हो औषध, औषध पाहिजे असतं ह्याला, औषध पाहिजे तुला. आणि बघा मी पावभाजी करणार आहे का तर रसिकाचा कॉल दहा वाजेपर्यंत रात्री.
पाव पाव पाहिजे.
हो पाव आबा आणायला गेले. मग ना मी म्हणलं मग मी आज खूप दिवस झाले पावभाजी पण केलेली नाही आहे.
औषध औषध पाहिजे.
हो हो हो, तर पावभाजी केलेली नाही आहे, तर मी पावभाजी करते.
औषध पाहिजे.
हो औषध द्यायचं, औषध द्यायचं. आणि मग <laughs> मग पावभाजी करणार आहे, रसिकाला पण होऊन जाईल. फक्त विरांश, अरे सोना हे पहा आता हे आले. आणि विरांश बघा आता, हे बघा
तुला सांगतो मी, तुला माहिती आहे का कसं लावायचं? नाही तुला हे बघ मी शिकवतो, हे बघ.
विरांश बघा.
हा असं धर.
हां आबा ते हां धला धला.
हा, असं असं.
थांब, येत नाही बाहेर.
येतं का नाही बघा.
बाहेर आल्यावर सांगतो, थांब.
आबांना आबा शिकवतात विरांशला कसे लावायचं ते, कॉटन चिटकवायचं त्याला, कापूस. आणि तो भयंकर करामती, आता तुम्ही पाहिला असेल हे यायच्या आधी भयंकर करामती तो आले आहे बघा.
थांब, ते नाही येत नाही, तेच येत नाही राजा.
पावभाजीचं सामान आणलंय, भाजी आणायचीच होती मला, म्हणलं चला आता पावभाजी करायची आहे. तर आता रसिका म्हणली माझी मुलगी मोठी की मम्मी एकदमच पावभाजी म्हणजे एका कुकरमध्ये एकदमच टाक आणि नंतर स्मॅश कर असं म्हणत होती. कशाला वेगवेगळं करत बसते, आता तेच करते, बघूया आता. आता काय झालंय, रोज पाव पोळी भाजी पोळी भाजीचं पण कंटाळा येतो. आणि आज रसिकाचा कॉल आहे दहा वाजेपर्यंत, मग दहा वाजेपर्यंत कॉल असल्यामुळे मग ती काय काय करणार. एक विरांशला सांग, आत्ता तिचे सतत कॉल चालू आहे, त्याच्यामुळे म्हटलं मी करते आता पावभाजी, तर तुम्हाला पण देते. बघा भांडे पण माझे किचन ओट्यावर राहिलेले आहेत भा भांडी, तर मी आता करते बघा. कुकर बघा, इथं कुकर ठेवलेला आहे. तर मी भाज्या काय काय आणल्या ते काढते आता आणि बनवते पावभाजी. रसिका काय गेली आता विरांशला घेऊन घरी गेली, आली होती. आणि विनायक पण होता जावई, त्यांनी पण, कारण का मला ना अजून सगळं पावभाजी करायची, सगळं आवरायचं आहे, त्याच्यामुळे ती म्हणली मम्मीला हो गेला तो काय करू देत नाही. मग ती म्हणली आता इथं हे लावलंय का चार्जिंग लावा म्हटलं तर इथं हे पहा कसं आहे, मी हे सगळं पावभाजीचं सगळं पसारा आहे ना तो आवरायचा आहे. तर कुकर लावलेला आहे इकडे. हे पहा इकडे झालेली आहे माझी पावभाजी. आणि आता हे बघा अशा प्रकारे ही माझी पावभाजी मी ना कशी केली ती मी तुम्हाला दाखवलं नाही आहे. कुकरमध्ये सगळंच टाकलेलं होतं, सगळ्या भाज्या टाकल्या होत्या, स्मॅश करून घेतल्या, फक्त आलं लसणाची पेस्ट करून घेतली आणि ती मी तेलामध्ये फ्राय केली. आलं लसणाची पे पेस्ट त्याच्यामध्ये टाकलेली आहे. ह्याचा मसाला, पावभाजी मसाला, थोडं तिखट, थोडीशी किंचितशी हळद, हे बघा कांदा आणि कोथिंबीरसुद्धा इकडे सगळे रेडी आहे. आता मी फक्त किचन ओटा साफ करते आणि तुम्हाला दाखवते मग सगळं. इकडे बसलेत सासूबाई, त्यांना पोळी वाढलेली आहे, त्यांना काही पाव दिलेला नाही आहे. चांगली झाली का भाजी? भाजी चांगली झाली का? तर सासूबाई म्हणतात चांगली झाली आहे भाजी. चला आणि हे इकडे पहा, इकडे तडका त्या तडका करून ठेवते तयार, कारण का भाजी कशी जास्त तिखट नाही केली, मीडियम आहे अगदी. तर लागलं तर असं का मला विनायकला जरासं तिखटपणा भाजीला. चला तर बऱ्यापैकी आवरायला लागली किचन ओटा. विरांश असलं ना काही सुद्धा देत नाही, म्हणून मग विरांशला ना विनायकसोबत पाठवलेलं आहे घरी. आता येईलच, सव्वा आठ झालेले आहेत. त्याच्यात थोडासा हे पहा, थोडासा मसाला याच्यात टाकले आणि थोडंसं तिखट पण टाकते आणि मीठ टाकते, म्हणजे कसं तडका माझा तयार होऊन जाईल. हे बघा, किचन ओटा जरा साफ केलेला आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मी काय काय. असं हे बघा, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू, आणि इकडे ही पावभाजी आणि हे पाव इकडे हे गरम करून घ्यावं लागतील आता. हे पा पाव आता मी एका भांड्यामध्ये काढते, गरम करून घ्यावं लागतील खाताना. चला आता मी या सगळेजण पावभाजी खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.